महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
कृष्णा नदीच्या काठी श्री क्षेत्र नृसिंहवाडीच्या संगमावर श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराजांची समाधी असलेलं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. दत्तात्रयांचा कृपाशीर्वाद पाठीशी आहे अशी भावना असलेल्या शिरोळ तालुक्यात ऊस शेती कृष्णा नदीच्या पाण्यावर पोचली. दूध दुभतं वाढलं आणि दुधापासून तयार झाली वाडीची जगप्रसिद्ध बासुंदी. कवठाची बर्फी, पेढे, खव्याची बर्फी तर लाजवाबच. अशा शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडीजवळील शिरटी गावचे शेतकरी आता पेरूच्या उत्पादनाकडे वळलेले आहेत. शिरटीचा पेरू थेट जागतिक बाजारपेठेत गाजावा यासाठी इंटरकॉन्टिनेंटल अन्नदाता प्रायव्हेट लिमिटेड म्हणजेच I C P एलने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हात पुढं केला आहे. शिरटीच्या पेरू उत्पादकांकडूनही त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. ग्रामीण भागात शेताच्या बांधावर पेरूची झाडं मुबलक असतात. पेरू वरून हिरवागार पिवळा असला तरी तो कापल्यावर आत पांढरा किंवा गुलाबी असतो. पेरूचं शास्त्रीय नाव सिडियम गाव्हा. इंग्रजीमध्ये पेरूला गव्हा म्हणतात, तर हिंदीत अमरूद, जाम या नावानं ओळखलं जातं. पोर्तुगीजांनी दक्षिण अमेरिकेतून हे फळ भारतात आणलं असं बोललं जातं. आवळ्याच्या खालोखाल क जीवनसत्व देणारं पेरू हे महत्त्वाचं फळ आहे. बारमाही मुबलक पाणी असलेल्या काळ्या कसदार मातीत शिरोळ तालुक्यातील ऊस शेती चांगलीच बहरलेली आहे. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, सारे पाटील, शामराव पाटील यड्रावकर, कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी सहकाराचा मंत्र जपत साखर कारखाने उभारले. ऊसाला जरी भाव मिळत असला तरी शिरोळ तालुक्यातील जमिनीला क्षारपडाचा शाप लागला. ऊसाचे वजन आणि उतारा कमी झाला. शेतीचा उत्पादन खर्च वाढल्यानं ऊस दराचं गणित चुकायला लागल्यानं शिरोळमधील धाडसी वाट चोखाळणाऱ्या शेतकऱ्यांनी फळशेतीकडेही आपलं लक्ष केंद्रित केलं. केळी, पेरूच्या बागा उभारण्यात आल्या. स्थानिक बाजारपेठेत शिरोळची फळं विक्रीस आली, पण जागतिक बाजारपेठेशी स्पर्धा करता येईल अशी फळं तयार करण्यासाठी इंटरकॉन्टिनेंटल अन्नदाता प्रायव्हेट लिमिटेडनं पुढाकार घेतला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ऊस शेतीबरोबर शिरटीतील अभ्यासू आणि वेगळा प्रयोग म्हणून शेतकऱ्यांनी थाई वेयनार या शेतीची लागवड सुरू केली. स्थानिक तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट उत्पादन कौशल्य विकसित केलं. मात्र जागतिक बाजारपेठेपर्यंत थेट न पोहोचता आल्यानं त्यांना स्थानिक बाजारात पेरू प्रति किलो पन्नास रुपये दरानं विकावा लागला. हाच पेरू आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रति किलो दोनशे ऐंशी रुपयांपर्यंत विकला जाऊ शकतो. शेतकऱ्यांना बाजारपेठेत थेट प्रवेश मिळावा आणि त्यांच्या उत्पादनाला प्रीमियम दर मिळावा यासाठी इंटरकॉन्टिनेंटल अन्नदाता प्रायव्हेट लिमिटेडनं नुकतीच एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उच्च प्रभावी शेतभेट आणि निर्यात केंद्रित कार्यशाळा आयोजित केली होती.
या उपक्रमामुळं शेतकऱ्यांना फक्त प्रीमियम दर्जाचा पेरू उत्पादन करता येईल असं नाही, तर त्याच्या निर्यातीद्वारे अधिक उत्पन्न मिळवण्याचा मार्गही खुला होणार आहे. शिर्डीतील प्रगतशील शेतकरी, कीटकनाशके आणि खतांचे व्यापारी बाळासो पाटील यांच्या समन्वयाने कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. जागतिक ॲग्रोकेमिकल शास्त्रज्ञ आणि I C P एलचे doctor Hanumant Bhosale, I C P एलचे ग्लोबल डायरेक्टर कृषी निर्यात धोरणतज्ज्ञ राजेंद्र चौगुले, I C P एलचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अमित नलवडे या तज्ज्ञांनी शिर्डीतील शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा घेतली. डॉक्टर भोसले, राजेंद्र चौगुले यांनी शिर्डीतील अनेक पेरूच्या बागांना भेट देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन करून त्यांना पेरूची गुणवत्ता आणि उत्पादन वाढीसाठी लागणाऱ्या उपाययोजनासुद्धा सांगितल्या. डॉक्टर भोसले यांनी पेरूंच्या बागांना भेटी देताना पेरूंच्या झाडांची वाढ, निगा, फुले, फळांची वाढ याची पाहणी केली. शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यासाठी आणि निर्यातयोग्य दर्जा मिळवण्यासाठी आवश्यक उपाययोजनाही त्यांनी सुचवल्या. डॉक्टर भोसले यांना अनेक शेतकऱ्यांनी शंका विचारल्या, त्यावर त्यांनी उपाययोजनासुद्धा सुचवल्या. प्रत्येक शेतकऱ्यांच्या बागेमध्ये त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी येत होत्या. त्यांनी एकात्मिक पोषण व्यवस्थापनाअंतर्गत पेरूच्या फळाची गुणवत्ता सुधारण्यासाठी योग्य खत व्यवस्थापनाची माहिती दिली.
नमस्कार, मी प्रमोद माळी शिर्डीचा आहे आणि आपला एक दीड महिन्याचा आता प्लॉट रोप लागण केलेला आहे, व्ही एन आर पेरू आहे. अ, आता आपले साहेब आल्यातच त्यांच्याकडं माहिती जाणून घेऊया. अ, आता साहेब आपल्याला एक दीड महिने झाले प्लॉट लावून, आता याच्या पुढं आपल्याला काय करावं लागेल, काय काय म्हणजे याच्यात खतं किंवा अ, चांगली
हं, हं. ह्याला तुम्ही अगोदर कुठले बेसल डोस दिले का रोप लावणीच्या वेळेस?
बेसळ नाही काय दिलं
काय दिलं, बरोबर. तुम्ही आता डायरेक्ट मातीमध्ये रोप लावले, बरोबर.
मातीमध्ये लावून.
आणि आता रोप तुमचे चांगले सेट झालेले आहेत, बरोबर.
हो.
तर तुम्ही प्रथम काय करा, ह्याला एक ऑर्गॅनिक मॅटर किंवा तुमचं शेणखत प्रत्येक झाडाला एक आता कमीत कमी पाच किलो तरी जाऊ द्या पूर्ण, बरोबर. ह्याने काय होईल, तुमचा खालचा जमिनीचा अं, म्हणजे जे तुमचं काळी माती आहे आणि त्याला अनुसरून तुमचं जे केमिकल जे जात आहे ते त्यात प्लांटला इमिडिएट अवेलेबल होत नाही. तर ऑर्गॅनिक मॅटरमध्ये काय होईल की मुळ्या पहिल्या कम्फर्ट कम्फर्ट होतील. मुळ्या कम्फर्ट झाल्यानंतर काय होईल, त्याच्याबरोबर कोळसा एक प्रत्येक झाडाला तर सध्याच्या स्टेजला एक अर्धा किलो गेला तरी बस. आणि त्यानंतर तुम्ही काय करा, मायक्रोरायझा, अझोटोबॅक्टर, रायझोबियम ह्याचं सोडा. हे का सोडायचं, आता ह्याला आपल्याला वाढ पाहिजे, हे जे आपल्याला कॅनोपी करायची, बरोबर. कॅनोपी करायची असेल तर न्यूट्रंट अपटेक आपल्याला जेवढं मॅक्झिमम करता येईल मातीमधनं तेवढं करून घ्यायचं. मुळ्या हेल्दी असतील, मुळ्या चांगल्या असतील तर त्याचं न्यूट्रंट अपटेक चांगलं होणार, बरोबर. तशी वाढ होत राहणार आहे. ह्यासाठी <clears throat> कोळसा का आपल्याला टाकायचा, तुम्ही हे मायक्रोरायझा असेल, अझोटोबॅक्टर, रायझोबियम, ट्रायकोडर्मा हे जे सगळं तुम्ही जे बायो जे टाकणार, बायोचं मटेरियल टाकणार आहे, ह्याचं सेल्फ लाईफ असते कमी.
हे ज्यावेळेस तुम्ही मातीमध्ये टाकता, मातीचा पी एचवर डिपेंड आहे त्याची व्हायबिलिटी किती राहते ती, त्यामुळे ते कोळशात ते त्याच्या नेक्स्ट जनरेशन कॉलनी तयार करून ते स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवतं. आणि जे तुम्ही खतं टाकलेले असतात ती खतं प्लांटला अवेलेबल करून द्यायचं काम करणार ते. त्यासाठी तुम्ही आता पहिल्या ह्या मातीचा पोत बघता, पहिलं तुम्ही आता इमिडिएट लेवल एक चार पाच किलो नाही झालं तर दोन किलो तरी शेणखत कुजलेलं, जर अर्ध कच्चं असेल तर ते परत हुमणीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे प्युअर चांगलं कुजलेलं शेणखत, त्या त्यानंतर त्याच्याबरोबर कोळसा तुम्ही द्या आणि हे एवढं पहिलं सोडून घ्या. आणि ज्यावेळेस चांगली कॅनोपी तुम्हाला वाटेल त्यावेळेस नंतर मग त्या प्लांटच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण फर्टिगेशनचं शेड्यूल बनवूया त्याचं.
डॉक्टर भोसले यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापन संदर्भात निर्यात मानांकनानुसार अवशेषमुक्त उत्पादन सुनिश्चित करण्यासाठी माहिती दिली.
नाव माझं दगडू माळी, दगडू मारुती माळी, राहणार शेट्टी.
हो
ह्या प्लॉटची छाटणी आता डिसेंबरला घेतली.
हो
ह्याच्यावरती भुंग्याचा एक प्रॉब्लेम येतोय, कळी ड्रॉप होणे म्हणून काय करावं?
भुंग्यासाठी काय करा तुम्ही आता जे हाय एकदम स्ट्रॉंग केमिकलचे जर औषध तुम्ही घेत असाल ना तर ते ह्याला पॉलिनेशनला किंवा म्हणजे सेटिंगला सुद्धा प्रॉब्लेम होतोय. शक्यतो रासायनिक औषधं घेऊच नका. एक दहा हजार पी पी एमचं नीम किंवा नीम तेल ते पाण्यात कसं वॉटर वरती म्हणजे पाणी टाकून करून घ्या. त्याची फवारणी केली तर ते भुंगा पण तिथं राहणार नाही, बाकीचं थ्रिप्स जसे ती पण राहणार नाही आणि तुमच्या बाकीचं जे फ्लोरा फौना जे आहे ह्याच्यामध्ये त्याला अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये काय, <clears throat> fail food जास्त निघाले ह्याच्यामध्ये, फेल जास्त आहेत, थोडंसं न्यूट्रिशनल बॅलन्स मी सांगितल्याप्रमाणे तेवढं करून घ्या. कोळसा तेवढं टाकलं तर बरं होईल, कारण इथनं पुढं आत्ता सेटिंग होऊन फळं पोचणार आहेत, पिरियड भरपूर आपल्यापाशी, त्यात ते लगेच इमिडिएट लेवलला जे तुम्हाला सांगितलं समजा मायक्रोरायझ आहे, बाकीचं जीवाणू आहे ते सगळं सोडून त्याचं कॉलनीज करून कोळ कोळशामध्ये राहतील. ते जे तुम्ही बेसल डोसला टाकलेलं ते सगळं अपटेक करून प्लांटला सप्लाय करतील. ह्या गोष्टी एवढं लक्षात घ्या. आणि ह्याच्यामध्ये फक्त मेन प्रॉब्लेम आहे डिसीजमध्ये फक्त बॅक्टेरियलचा, तर त्याच्यासाठी फक्त स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा व्हॅलिडोमायसिन या दोन सोडून दुसरं काय वापरूच नका. आणि त्याच्या रिक्वायरमेंट रिक्वायरमेंटप्रमाणे फक्त पाणी द्या, अति पाणी पण देऊ नका. तर मातीत वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे, त्यामुळे पाण्याचा काही इथं प्रॉब्लेम नाही सोडा. फक्त कसं थोडंसं जे सांगितलं जे शेड्यूल तेवढं तुम्ही पाळलं तर अगदी चांगलं उत्पन्न निघेल. आणि जे आता फेलफूट निघाली ते ठेवत असेल तर तुमच्यानी बघा तेच पुढं मॅच्युअर झालं तर ते बाहेरला तुम्हाला कामी येईन छाटण्याच्या वेळेस, किंवा आत्ता ते जर न्यूट्रिशन तिकडे डायव्हर्ट होत असतील तर ते काढून टाकलं तरी तरी चालेल. म्हणजे ते पण अन्न घेणार आहे, फळं ज्या फांदीला ती पण फांद्या फळ अन्न घेणार आहेत, तिकडे बी जाणार आहे इकडे बी जाणार. पण ते जर काढून टाकलं तर आहे त्याला सुद्धा चांगलं न्यूट् न्यूट्रिशनल डायव्हर्जन मिळून जाईल त्याला.
त्याचं अं, काढल्यामुळे कॅनॉपी कमी येणार नाही काय?
तर कॅनॉपीचा आता संबंध, आता सेटिंग झालं की सेटिंग झाल्यानंतरच सांगतो मी, सेटिंग झाल्यानंतर न्यूट्रिशन पाहिजे आपल्याला. कॅनॉपीचं कॅनॉपीचं कसं आता तुमचं जेवढं सेटिंग माझ्या हिशोबाप्रमाणे शंभर सव्वाशे कळे असतील त्यातले पंचवीस पन्नास पन्नास जरी फ्रूट सेट झाले तर तुमचं तेवढं आता म्हणजे हे बघून करा की ती पोसली पाहिजेत फळं. अति समजा एक अति फेलफूट असेल आणि सेटिंगच फार कमी असेल, मग ती त्यात तुम्ही नेक्स्ट ती काडी तयार करा, त्या काडीनंतरच्या छाटणीच्या वेळेस त्यात माल निघून जाईल तुम्हाला. अशा पद्धतीने वर्कआउट करून घ्या त्याचं. फक्त केमिकल जास्त यूज करू नका, कारण कशामुळं ही पेरू ही व्हरायटीच अशी की म्हणजे हा जो ग्रुप आहे ना ह्याला रासायनिक कमी कमी लागतं, ह्याला रासायनिक असं जेवढं होईल तेवढं ऑर्गॅनिकवर सेंद्रिय खत आणि कोळसा आणि मायक्रो ह्याच्या पाहिजे तसं तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं.
कोळसा पर प्लांट किती जायला पाहिजे?
तर ॲक्च्युली एक एक किलो ह्याचं एज आहे ना, एज प्रमाणे प्रत्येक झाडाला एक एक किलो गेलंच पाहिजे, कारण ती लॉंग टाईम राहते, ती दोन दोन वर्ष राहते ते, त्यात दोन दोन तीन तीन वर्ष,
एक म्हणजे दोन वर्षातून एकदा घालायचं काय वर्षातून एकदा एक किलो?
दोन वर्षातनं तीन वर्षात एकदा घातलं तरी चालेल, पण वर्षाला घातलं तर आपल्यासाठी चांगलं. बाकीचं इकडं एवढ्या महागाच्या बॅगा घालण्यापेक्षा कोळसा खूप चांगला, ह्याच्यामध्ये चांगलं.
कोळसा घालायचा.
आणि मुळ्या कशा सुटसुटीत राहतील एवढं फक्त बघा. तर कोळसा, मायक्रोरायझा आणि ही जी पाच पाच दहा दहा किलो जी ऑर्गॅनिक खतं आहेत समजा की डिकम्पोज झालेलं चांगलं शेणखत आहे ते टाकलं तर ते ॲटोमॅटिक पोरोसिटी राहते तिथं. व्हेंटिलेशन राहिले की इकडं झाड ग्रीप घेत आहे. आता पानांची साईज बघितली तर ती एकदम म्हणजे कंट्रोलमध्ये ग्रोथ दिसायला लागली. अशी खुलके ग्रोथ पाहिजे ना आपल्याला, की पानं मोठी लसलसीत माजल्यासारखं पाहिजे, कळीचं देठ सुद्धा असा स्ट्रॉंग पाहिजे, खालचं जे गाठ आहे कळीची ती सुद्धा अशी भरगच्च पाहिजे, ती अजून ही दिसत नाही तसं. असं तेवढी फक्त काळजी घ्या, बाकी काय प्रॉब्लेम येत नाही. अधूनमधून आमची चक्कर राहतील तसं.
पाणी आणि मृदा आरोग्य यात अंतर्गत दीर्घकालीन उत्पादकतेसाठी शाश्वत सिंचन तंत्रज्ञानाचा अवलंब कसा करावा याची माहिती डॉक्टर भोसले यांनी दिली.
एकच झालं. एकच
आता हे दुसरा भाग बरं. पहिल्या भारामध्ये किती होतं, फळांची संख्या किती होती?
एक वीस पंचवीसच होती.
वीस पंचवीस असू दे की ड्रॉपिंग जरी झालं ना, नाहीतरी लय सेटिंग झालं तर थिनिंग करायचं लागतं आपल्याला.
ड्रॉपिंग जास्त झालं. मार्चला ड्रॉपिंग.
तुम्हाला वजन जर साईज तुम्हाला पाहिजे असेल तर किती ग्रामचं फळ होतं एक ह्याचं अंदाजे?
सुरुवात होती ती चारशे पाचशे ग्रामच्या आसपास होतं आणि शेवट शेवटला मग एक किलोच्या आसपास.
चारशे बरोबर. कारण तुम्ही पन्नास जरी धरली ती झाडाला पण पोसाय पाहिजेत.
होय,
ते नॅचरलीच ड्रॉपिंग होणं कधी पण चांगलं. द्राक्षामध्ये सुद्धा तसंच असतं, जेवढं नॅचरल ड्रॉपिंग होईल तेवढं चांगलं, कारण ते त्याची कॅपॅसिटी पाहिजे. ह्याला मग पाचशे कळ्या लागतील, पाचशे कळ्यांचं सेटिंग झालं तर झाडाची कॅपॅसिटी पाहिजे तेवढं हे करायला असं.
बरोबर.
त्यामुळे ते नॅचरल ड्रॉपिंग होईल तेवढं चांगलं असं. आता हे <clears throat> आहे बऱ्यापैकी. ह्याला आता तू तीच वापरा बरं का, ह्याच्याशिवाय पर्याय नाही. पेरू जर तुम्हाला वीस वर्षाच्या पुढं चांगली हेल्थ हेल्दी प्लांट पाहिजे असतील तर पहिली फर्टिगेशन तुमचं जे आहे ना त्याच्यावर थोडं कंट्रोल ठेवा. आणि शेणखत आणि कोळसा ह्याच्यावर मायक्रोरायझा सगळ्यात बेस्ट, बाकीचे जीवाणू हे पेरूसाठी तुम्हाला सांगतो मी असं. तर ह्याच्यात ऑटोमॅटिक तुम्हाला ते दिसतं, त्याचे रिझल्ट येतच राहतात. आणि आता ही जी स्टेज आहे ना, आता ह्यात पॉलिनेशन लय महत्त्वाचं आहे. तर आता ह्याला तुम्ही काय करताय, म्हणजे करताय काय असं पॉलिनेशन आता परागकरण होणं फार महत्त्वाचं आहे.
होय, त्याच्यासाठी सेपरेट असं काय
जिथं होत नाही तिथं इम
ते सेल्फ पोलिनेशन असतं ना साहेब याचं?
केलं?
असतं सेल्फ पॉलिनेशन, पण थोडंसं माशा फिरणं कधी पण चांगलं असतं, असं होतं ते.
बरोबर.
सेल्फमध्ये काय समजा इमॅच्युअर हे असतील समजा स्टाईल किंवा स्टिग्मा, मग काय करणार तुम्ही, असं होतं.
तर ह्या पिरियडमध्ये आम्ही कीटकनाशक वापरत नाही.
नाही, वापरायचंच नाही, वापरायचंच नाही, कीटकनाशक वापरायचंच नाही. आणि लयच तुम्हाला वाटलं, कारण पेरूमध्ये मेन अँथ्रॅक्नोज किंवा जे डाग बॅक्टेरियल डिसीजचा जास्त इम्पॅक्ट असतो, लयच वाटलं तर स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा व्हॅलिडमायसिन, ते काय केमिकल नाही, बरोबर, ते अँटीबायोटिक.
होय, जास्त.
त्यामुळं केमिकलचा इफेक्ट सुद्धा त्याला होत नाही, फळाला बी होत नाही. तुम्ही जर समजा एखादं फंगीसाईड घेतलं, बुरशीनाशक घेतलं, तर ऑटोमॅटिक स्ट्रेसमध्ये जाते ते. एवढं फक्त काय गोष्टी पाळायच्या, ह्याला पर्यायच नाही.
आणि साहेब पेस्ट मॅनेजमेंटला मग
पेस्ट मॅनेजमेंट ह्याला काय दुसरं खायच काय, पेस्ट मॅनेजमेंट येतं काय, फ्रूट फ्लाय
तर आता काळा मावाचं
काळा मावा.
काळा मावा येतात त्या काय निम बेस घ्या सगळ्यात बेस्ट. म्हणजे आम्ही हे रिकमेंड का करतो तुमच्या लक्षात येणार, आपल्याला झाड महत्वाचं आहे, झाड चांगलं असेल तर किती फळ काढू शकतो तुम्ही.
बरोबर.
काळा मावा मारत चाल, पण आता ह्या त्या प्लॉटला केमिकल चालतंय तुम्हाला वर, इन्सेक्टिसाइड फंगिसाइड चालेल, कारण त्यात आता यील्ड नको आपल्याला.
बर.
ह्याच्यामध्ये तुम्ही केमिकल मारलं तुमचे सगळं पूर्ण ह्याची सायकलच बदलते. दहा हजार पीपीएमचं निम मिळतं, त्यांनी कायच अडचण नाही, कुठलं ह्याला स्ट्रेस येत नाही, ह्या फळांना त्रास होत नाही, ह्याचा एम्ब्रिओ आहे ना म्हणजे गर्भधारणा, त्याला सुद्धा त्रास होत कुठला होत नाही, केमिकलने ते होतंच. बेस्ट वे दहा हजार पीपीएमचं निम. आता सरळ म्हणजे आता मी त्यातलाच आहे, पेस्ट मॅनेजमेंटमधलाच माणूस आहे मी, मी कृषी रसायनमधलाच माणूस आहे मी, म्हणजे राऊंड अप सारखं तयार करणारा माणूस मी आहे. मी तुम्हाला हे सजेस्ट काय करा की प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे आता हे हे द्राक्ष असतं तर मी तुम्हाला अगदी फार सगळं अजास्ट्रोबिन ग्रुप सगळे रिकमेंड केले असते, डाळिंब असतं तुम्हाला सगळे म्हणजे अगदी हेक्झाकोनाझोल पासून तुम्हाला सगळं रिकमेंड केलं असतं. ह्याला त्याची गरजच नाही, हे कमी एफर्ट्समध्ये येतं. फक्त बेसिक गोष्टी काय काय ते नीम आहे, नीम तेल आहे मिळतेच, करंज तेल घ्या, काय सगळं म्हणजे. आणि तुम्ही आल्यानंतर मारा गेला तर मग अवघड होतं. आपल्याला माहिती आहे कुठल्या कुठल्या महिन्यात काय काय येतंय ते. आमोशा पौर्णिमेला आता माझ्या पिरूवर आळ्यांचाच प्रादुर्भाव भरपूर झाला, आळ्याच डायरेक्ट शेणच खात होते, काळ्या उमलाच्या इथं बी खाल्लंय बघा, हा का आळ्या हे बेस्ट.
आमच्याकडे एक भुंगा ह्या भुंगा
तेच तेच बघा, मग ही काय करताय, ही त्या वासाने येतच नाही, ते कडूच लागते त्याला, ते, ते, ते टोचलं का नाही ते कडूच लागतंय त्याला ते. त्यामुळे हे बारीक सारीक गोष्टी ह्याची काळजी आपणच घ्यायची.
डॉक्टर भोसले म्हणाले, शिरटीतील शेतकरी आधीच पेरू शेतीत उत्तम प्रगती करत आहेत. योग्य वैज्ञानिक दृष्टिकोन अवलंबल्यास आपण उत्पादन क्षमता, फळांचे टिकाऊपण आणि जागतिक बाजारपेठेत स्वीकारण्यायोग्य दर्जा मोठ्या प्रमाणात सुधारू शकतो. डॉक्टर भोसले यांनी शेतकऱ्यांना उत्कृष्ट शेती पद्धती अवलंबण्याचं आवाहन केलं. शास्त्रज्ञ डॉक्टर हनुमंत भोसले यांनी सांगितलेली माहिती आणि नोंदी शेतकऱ्यांनी घेतल्या. डॉक्टर भोसले यांच्या सूचना आणि सल्ल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. जागतिक मानांकनानुसार विक्रीसाठी योग्य असलेल्या पेरूचे उत्पादन कसे घ्यावे याची माहिती घेतल्यानंतर दुसऱ्या सत्रात जागतिक बाजारपेठेत पेरूची विक्री कशी करायची याची माहिती कृषी निर्यात धोरणतज्ज्ञ राजेंद्र चौगुले यांनी सोप्या आणि सहज शब्दात शेतकऱ्यांना सांगितली. जागतिक बाजारपेठेतील निर्यात मानकांचे पालन करताना पेरूचा योग्य आकार, वर्गीकरण, अवशेषमुक्त उत्पादन आणि गुणवत्ता नियंत्रण यांची माहिती दिली.
विंड स्पीड किती आहे, ते फवारणी मारायला लागले, ते तिथं बसायला लागले का नाही व्यवस्थित, कुणाला माहीत? माहीतच नाही. त्यासाठी हे जे मेन टेक्नॉलॉजी आहे बघा, how to grow export quality, हे पहिलं आम्हाला समजून घ्यायला पाहिजे. एकदा ते how to grow export quality आम्ही समजून घेतला आणि त्या पद्धतीनंतर पॅकेज ऑफ प्रॅक्टिस किंवा कल्टिवेशन प्रॅक्टिस जरी झाला, यील्ड नक्कीच येणार. यील्ड आलं ना तर एक्सपोर्टसाठी आम्ही आहेच. आणि आमच्यावरती पण विश्वास ठेवू नका, आम्ही हक्कानं सांगणार कंटेनर बरोबर तुमच्याकडनं एक माणूस तिकडे यायला पाहिजे जाग्यावर, म्हणजे ट्रान्सपरन्सी मेंटेन होते.
क्वांटिटीवर फोकस करा.
नाही नाही मिक्सिंग तसं नाही आहे. ॲक्च्युली त्याचं जे साईज फिक्स जे आहे ते साडेतीन किलो ते.
हा, नाही, आता एखाद्या
आता तुमच्याकडे जरी मोठा साईज असेल तर बिंग एक्सपोर्टर घाला म्हणतो, वजनावरती नसते, ते असते तुमचं बॉक्सवरती रेट. जरी साईज मोठं असेल पाचशे ग्रॅमचं वर, ते पण जाणारच, पण लॉस कोणाला होणार? शेतकऱ्यालाच होणार नाही. आम्ही साईज का साडेतीनशेचे चारशे
नाही, तसं म्हणत नाही मी. एखाद्याला कमी पडलं, आता तेच साईज घालायचं, पण मला शंभर ची मागणी आणि माझ्याकडे नव्वद झाले, तर मी यांच्याकडनं बाबा एक दहा फळं घेतली त्या साईजची आणि त्या बॉक्समध्ये घातली तर चालतात. दुसऱ्या शेतातले दुसऱ्या शेतातले कमी
चालतातच ना सर. आता हे जे आहे बघा, एका शेतामधलं एका टायमाला चौदा टन माल यायचं नाहीच आहे. ज्या दिवशी मी आम्ही साहेबांचा मला फोन आला त्या टायमाला एकच विचारलंय की किती एकर आहे. तीस एकर म्हटल्यानंतरच मी गणित बसवलो की सगळ्याकडं एक पाचशे पाचशे ते एक टनापर्यंत माल आला तर पण एक कंटेनर आम्ही भरू शकतो.
हे एका शेतकऱ्याचं काम नाही आहे. हां, एका शेतकऱ्याचं काम आहे कधी बाय एअर पाठवायचं असेल तर. हां, माझ्याकडं आहे, सगळ्यांना सोडून टाका, माझा एक माल आलेला आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा आहे आणि बाय एअर आम्ही पाठवतो. चला, बाय एअर आम्ही पाठवू शकतो. तुम्ही दोन बॉक्स पाठवा, तीन बॉक्स पाठवा, दहा बॉक्स पाठवा, किती पण पाठवा, त्याच्यामध्ये काही रिस्ट्रिक्शन नाही. अठ्ठेचाळीस तासापर्यंत आता इथून दिल्लीला माल जातोय, बरोबर आहे की तेहतीस तास. सकाळी तुमचं इथं हार्वेस्ट होते, सॉरी संध्याकाळी तुम्ही हार्वेस्ट करायचं आहे, जे बाय एअरनं मी पाठवणार आहे बघा, संध्याकाळी हार्वेस्ट होत आहे किंवा पूर्ण सकाळी पहाटे, म्हणजे नऊच्या ऊन यायच्या अगोदर आम्ही हार्वेस्ट करून बाहेर काढायला पाहिजे माल. म्हणजे त्याचं जे टेम्परेचर असते बघा, टेम्परेचर आम्ही डाऊन करायला पाहिजे, डाऊन करायला पाहिजे. सकाळी हार्वेस्ट केल्यानंतर इमिडिएटली तुम्हाला जे माल मुंबईला किंवा नियरेस्ट जे पोर्ट आहे बघा, त्या पोर्टला पाठवायचं आहे. गोवा पण गोवा पण आता हे घ्यायला लागले, एअर कार्गो घेतोय, गोवा जवळ जातोय आम्हाला, इथून आम्ही गोव्याला पाठवू शकतो स्पाइस जेटला. त्याचं टायमिंग काय आहे हे एक गणित आहे ना. फ्लाईटचं टायमिंग काय आहे, आम्ही हार्वेस्टिंगला किती टाईम लागणार आहे, बॉक्सिंगला किती टाईम लागणार, बॉक्सिंगचं काय गरज नाही आहे, काय ते ट्रेमध्ये जाते. बाय एअर पाठवायचं असलं तर इथून गोव्याला किती तासामध्ये आम्ही पोचतो, फक्त तीन तास अगोदर तुम्ही पोचला, दोन तास पोचला तर पण इनफ आहे. दोन तास दोन तास इनफ आहे. काय ऑलरेडी तुमचं सगळं बुकिंग झालेलं असतं. इथं जरी तुम्ही हे घेतला, किती नंबर ऑफ ट्रे जरी झाला जरी सांगितला ना, तर इमिडिएटली तिथलं जे काय आपला एजंट आहे बघा, तो बुकिंग करून ठेवलेला असतो. तुमचं बुकिंग होऊन झालेलं असतं. फक्त तुमचं गाडी आल्यानंतर गाडी उतरवताना फक्त स्लिप असतात, स्लिप काढतात आणि त्याला चिटकवतात, ते स्कॅनर जे असते बघा, म्हणजे त्याचं एक तिकीट असल्यासारखं बारकोडवरती.
चौगुले यांनी कोल्ड स्टोरेज आणि पॅकिंगची माहिती दिली. फळांचा ताजेपणा टिकवण्यासाठी आणि प्रीमियम दर मिळवण्यासाठी आवश्यक प्रक्रियेची माहिती दिली.
हां, हे जर झालं, सकाळी तुम्ही हार्वेस्ट केलेलं असतंय, संध्याकाळीपर्यंत जातोय. पुढच्या दिवशी जरी बाय एअरमध्ये जरी ती गेला, दुबईला जायला साडेतीन तास आणि तिथं दोन तासामध्ये त्यांच्या हातामध्ये येते. म्हणजे अठ्ठेचाळीस तासचा आत माल तिथं पोचलेला असते. तिथं कोल्ड चेन मॅनेजमेंटचं काही गरज नाही आहे बाय एअर जरी पाठवायचं असेल तर. का फॉर्टी एट आवर्समध्ये ते बाहेरकडे गेलेलं असते, मग तो तिथं पुढचं जे यंत्रणा तिथलं त्याचं चालू होते. कंटेनरमध्ये इथं शेतातनं म्हणजे का इथून मुंबईपर्यंत पोहोचायला मला बारा तास, ठीक आहे, त्या बारा तासमध्ये काही होऊ शकते टेम्परेचरमध्ये.
तिथं जाऊन आम्ही पॅकिंग करतो. काही लोक पण करतात, इथून डायरेक्टली मुंबईला पाठवतात. मुंबईला पाठवल्यानंतर एक तुमचा स्टेप वाढतोय. काय, डायरेक्टली तुम्ही माल कंटेनरमध्ये चढू शकत नाही आहे. इथून डायरेक्टली पहिला ते कोल्ड स्टोरेजला जायला पाहिजे. कोल्ड स्टोरेजला जाऊन त्याचं जे टेम्परेचर आहे बघा, त्याला कुलिंग म्हणतो, तर पूर्ण टेम्परेचर त्याचं डाऊन करायला पाहिजे. टेम्परेचर डाऊन झाल्यानंतर टेम्परेचर चेक करून मग कंटेनरमध्ये लोड करतो. इथं गणित कसं आहे, इथून बारा तास तुम्हाला कंटेनरमध्ये टाईम आहे त्याला प्री कुलिंग करण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे ते थोडं टेक्निकली आहे. प्री कुलिंग होतंय, पण कंटेनर इथं आलं तर, जरी तुम्ही मुंबईमध्येच कंटेनर भरायचं म्हटलं तर तिथं जाऊन तुम्ही प्री कुलिंग करून मग लोड करायला पाहिजे. का तिथे तुम्हाला टाईम नसतोय, का ऑलरेडी फळ जे आहे बघा एक बारा तेरा तास सफर झालेलं असतं, ह्याच्यामध्ये टेम्परेचर जास्त झालेलं असतं.
शेतकऱ्यांना बाजारपेठेशी संपर्क कसा साधायचा, थेट निर्यात कशी करायची याची माहिती राजेंद्र चौगुले यांनी दिली. यामध्ये गल्फ देशातील थेट खरेदीदारांशी जोडणी, जिथे पेरूस दोनशे ऐंशी रुपये प्रति किलो दर मिळतो, याची सुद्धा माहिती दिली.
हा, इथून तुम्हाला प्राईस जास्त मिळणार, प्राईस जास्त मिळणार. आणि कसं असतंय टेम्प त्याचं काय हे नसतं, काय आजच जायला पाहिजे उद्या जायला पाहिजे असं नाही. एकदा तुम्ही कंटेनरमध्ये एक दिवस अगोदर पण लोड केला तर आपला एक ट्रान्झिट पिरियड एक दिवस वाढतंय, सात दिवसाच्या जागेमध्ये आठ दिवस होते. एक दिवस कंटेनर तुमच्याकडे थांबून राहू दे ना, काही प्रॉब्लेम नाही. नाही, ते डिपेंड अपॉन आपलं जे काय सी एच ए असतो बघा, कोणाच्या बरोबर आम्ही कंटेनर बुक केलेलो असतो त्याच्यावर ते डिपेंड आहे. क्वांटिटी जास्त असेल तर त्याने काय चार्जेस वगैरे कसं घेत नाही. काय कंटेनरचा नियमच आहे. इथं पण आम्हाला टाईम भेटतंय, तिथे गेल्यानंतर सात दिवसाचा तुम्हाला टाईम असते. म्हणजे अनलोड झाल्यानंतर, मोकळा झाल्यानंतर सात दिवसापर्यंत तुम्ही त्याला ठेवून घेऊ शकता, पण सात दिवसाचा आत तुम्ही त्याला आणि त्या कंपनीला सरेंडर करायला पाहिजे, नाहीतर मग चार्जेस मारायला चालू करतात ते. एक तुमच्याकडं पूर्णपणे हेच पाहिजे असं काही नाही आहे. समजून घ्या तुमच्याकडं सात टनाचा माल आहे, नाही आहे सात टन मुंबईमधला कोणतर आम्हाला प्रोमो देतोय ना,
ते म्हणाले मला आमच्याकडे सगळं अं, फळामध्ये व्हेज व्हेजच आहे.
ते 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 मागणी डिपेंड अपॉन बाहेर, त्यांना सांगायला पाहिजे आम्ही, त्यांना सांगायला पाहिजे का आमच्याकडे छोटं आहे, नऊ जागामध्ये आम्ही बारा बसा लागलेत आमचे. ठीक आहे, एक सांगायचं त्यांना का छोटं आहे चालतंय काय, हा चालतंय पाठवा म्हणतोय. एक सांगायला पाहिजे आमच्याकडे सहाच बसा लागले, वेट व्हायला लागले, चालतंय काय, तो डिमांड अनुसार तो सांगतोय चालत असेल बरं ठीक आहे पाठवा म्हणतो.
ते डिपेंड अपॉन तिथलं जे काय मागणी आहे बघा त्याच्यावरती. पण स्टँडर्ड पॅक प्रॅक्टिस जे म्हणतो बघा, ते स्टँडर्ड प्रॅक्टिस आहे ते नऊ नगाचं आहे, नऊ नगाचं आहे. फोटो पाठी बघा आम्ही करू शकतो. हे आपलं हे आपलं सेशन सुरू व्हायच्या अगोदर मी काय सांगितलंय, आम्हाला ॲग्रिकल्चर करायचं नाही आहे, ॲग्रो इंडस्ट्री करायचं आहे. आणि मला एक सांगा, पावसाळ्यामध्ये कुठल्या इंडस्ट्री बंद होते पाऊस आला म्हणून बंद होते काय त्यांचं?
नाही, पण तसं मग ते पावसाला नाही, पावसात जे उगवलेलं फळ किंवा पाऊस पडला तो एक्सपोर्ट क्वालिटीला काही प्रॉब्लेम होत नाही.
साहेब मला एक सांगा, त्या टायमामध्ये आम्हाला पाहिजेच ना, सगळीकडे पाऊस पडत असते, सगळीकडे पाऊस चालू असते. असं नाही आहे की इथं तेवढाच पाऊस पडायला लागला, नाही आहे. थोडंफार केअर आम्ही घ्यायलाच पाहिजे.
तेवढे पेशंट चालू पण ठेवायला पाहिजे, कारण त्या गोष्टी एका दिवसात होणार. एका दिवसात होणार नाही.
साहेब ऐंशी टक्काचा रेट फरक आहे, साठ ते ऐंशी टक्काचा रेट डिफरन्स आहे. आता तुम्ही ठरवायला पाहिजे. आता हे जे तुमचं ग्रुप आहे, सकाळपासून संध्याकाळीपर्यंत मी बघायला लागलोय, साहेब तुम्हाला सगळं टेक्निकलबद्दलच सांगत होते, पण मी प्रत्येकानं ऑब्झर्व करत होतो की कोणाचं इंटरेस्ट लेवल किती आहे, मी तेच ऑब्झर्व करत होतो. हां, इंटरेस्ट लेवल हाय आहे म्हणूनच मी हे सेक्शन घ्यायला लागले, बरोबर आहे का नाही? नाही तर सगळं बुकमध्ये दिलेलं आहे, तुम्ही वाचा. ज्या टायमाला तुमचं फळ येते त्या टायमाला मी तुम्हाला मदत करतो. ओके. आणि हे पूर्णपणे एक आमच्या कंपनी थ्रू तुम्हाला एक आम्ही हेल्प करायला लागले. आमचा कमर्शियल पार्ट याच्यामध्ये काहीच नाही, काहीच नाही. काय दुबईमध्ये आपला ऑफिस आहे, दुबईमध्ये काय चाललंय काय नाही हे सगळं आमच्याकडे डेटा असणार आहे, इथं पण आम्ही असणार आहे. आणि कंटेनर गेल्यानंतर कंटेनर बरोबर तुमचा एक माणूस पण असणार आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, आता थोडा क्लायमेट चेंज व्हायला लागलाय. जे फूड सिक्युरिटीवरलं जे काय मीटिंग्स डिस्कशन हे जर चाललेलं आहे, एवढं लोकांना पोटाला अन्न कुठून आणायचं आहे, कुठून द्यायचं आहे, हे एक गव्हर्नमेंटला आणि पूर्ण जगाभराला एक टेन्शन आहे. हे कोण सप्लाय करायला लागलं आहे? हे शेतकरी ॲज ए फार्मर म्हणून. तुम्ही आजच्या तारीखामध्ये तुम्ही इथे एक बिल्ला लावून घ्या एअरपोर्टवरती, I am a farmer म्हणून तुम्हाला काय रिस्पेक्ट आहे बघा. अगोदर होता ते कुठलं तरी आलं खेड्यामधला शेतकरी आहे, नाही आहे. आजच्या तारीखामध्ये रिस्पेक्ट आहे. हे शेतकरी अन्न उगून देतोय आम्हाला. प्रत्येक काउंटरवरती तुम्हाला रिस्पेक्ट भेटणार, कसं पण जावा तुम्ही, I am a farmer, इथे एक बिल्ला सगळ्याच मोठा. दहा पंधरा वर्षामध्ये कुठलाही I A S officer कुणाही किंमत नाही आहे एवढं फार्मरला येणार आहे, हे मी तुम्हाला लिहून देतो. का सगळ्यांना आम्ही अन्न पुरवणार आहे, अन्न देणार आहे. एक रिस्पेक्ट आहे आणि एक रिस्पेक्ट हे थोडं थोडं ग्रो व्हायला लागलं. एक स्टँडर्ड जे पॅकिंग जे म्हणतो बघा, ते स्टँडर्ड पॅकिंग तसं म्हणतंय, तरी पण ओव्हर साईज जात नाही असं म्हटलो नाही मी तुम्हाला, साईज जाणार पण
तुम्ही म्हणताय की नाही की तीस ते चाळीस
नाही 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 तीस ते चाळीस टक्के तसं म्हणत नाही आहे. तुमचा प्लॉटमधला साठ टक्के तेवढंच एक्सपोर्टला जाणार, बाकीचं चाळीस टक्के तुम्ही लोकलच विकायला पाहिजे. इथलं जे गावा जाते पूर्ण खाण्यासाठी तसं काय नसते, तिकडचं माणूस प्रोसेसिंगला पण घेतो त्याला. जो कंटेनरचा कंटेनर तुम्हाला उचलून घेऊन जातोय. ठीक आहे. काही तिथलं आईस्क्रीम मॅन्युफॅक्चरर्स आहेत. आईस्क्रीम आजच्या तारखेमध्ये रिअल आईस्क्रीम वगैरे आले ना, डायरेक्टली गावाचंच पल्प येते, त्याचा फ्लेवर येते, ते पण घेऊन जाते. त्यांना काही साईजचं मतलब नसते, त्यांना माल पाहिजे, त्यांना माल पाहिजे. ते अगेन डिपेंड कसं आहे की रेट काय ते देतोय त्याच्यावरती आहे.
शेतकऱ्यांना मार्गदर्शन केल्यानंतर कृषी निर्यात धोरणतज्ज्ञ राजेंद्र चौगुले म्हणाले, शिरटीतील शेतकऱ्यांकडे कौशल्य आणि जिद्द दोन्ही आहेत. जर त्यांनी जागतिक दर्जाचे मानक अवलंबले आणि थेट व्यापार मार्गाचा अवलंब केला तर आपले उत्पादन चार ते पाच पट वाढवू शकतात. एकंदरीत ऊस शेतीबरोबर पेरूच्या उत्पादनात उतरलेल्या शेतकऱ्यांमध्ये या कार्यशाळेतून मिळालेल्या उपयुक्त माहितीमध्ये चेहऱ्यावर समाधान दिसत होते. पेरूला जागतिक बाजारपेठेत चांगला भाव मिळत असल्यानं शिरटीचा पेरू गल्फ निर्यात करायचा असा आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झाला. यंदाच्या मे आणि जूनमध्ये शिरटीचा पेरू जागतिक बाजारपेठेत दिसू शकेल असा विश्वास इंटरकॉन्टिनेंटल अन्नदाता प्रायव्हेट लिमिटेडला वाटतो.